मोठी बातमी राजकीय वर्तुळातून भाजप प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांची निवड करण्यात आलेली आहे. तर आज या संदर्भातली आता केंद्रीय सरकारकडून औपचारिक घोषणा केली जाईल. चव्हाण यांचा एकमेव अर्ज आल्यानं ही बिनविरोध निवड झाली आहे. केंद्रीय नेतृत्वाकडून आज निवडीची औपचारिक घोषणा केली जाणार आहे. भाजप प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची प्रदेशाध्यक्षपदी काल बिनविरोध निवड झाली आहे. प्रदेशाध्यक्षपदासाठी चव्हाण यांचा एकमेव अर्ज आल्यानं त्यांची बिनविरोध निवड झाली आहे. त्यामुळे केंद्रीय नेतृत्वाकडून निवडीची औपचारिक घोषणा आज केली जाणार आहे. प्रदेशाध्यक्ष पदासाठी सोमवारी निवडणूक प्रक्रिया झाली आहे. चव्हाण यांचा पदग्रहण समारंभ आज सायंकाळी वरळी येथील राष्ट्रीय क्रीडा संकुलात होणार आहे. तर कोण आहेत रवींद्र चव्हाण आपण पाहतोय. रवींद्र चव्हाण यांचा जन्म वीस सप्टेंबर एकोणीसशे सत्तर मध्ये झाला. दोन हजार दोन कल्याण उपजिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली. दोन हजार पाच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत ते होते. दोन हजार सात स्थायी समिती सभापती नगरसेवक म्हणून त्यांनी काम पाहिलंय. दोन हजार नऊ पासून सलग चार वेळा डोंबिवली विधानसभेतून ते विजयी झालेत. Eknath Shinde यांच्या सरकारमध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलंय. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, भाजप प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाणांची निवड झाली आहे, आज औपचारिक घोषणा होणार आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, आज भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र राज्यासाठी सर्वात महत्त्वाचा आणि मोठा दिवस जो आहे तो मानला जाईल. सोबतच एक जुलै दोन हजार पंच एक जुलै दोन हजार पंचवीस ही इतिहासात नोंद केली जाईल, कारण की भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र राज्याला नवीन प्रदेशाध्यक्ष मिळणार आहेत, जे की रवींद्र चव्हाण असणार आहेत. आज रवींद्र चव्हाण हे भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी विराजमान होणार आहेत आणि मावळते अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून ते सर्व सूत्र जे आहेत ते देखील स्वीकारणार आहेत. आज पाहायला गेलं तर संध्याकाळी एक मोठा कार्यक्रम होणार आहे. कालच रवींद्र चव्हाण यांनी भारतीय जनता पक्षाच्या केंद्राकडे आपल्या प्रदेशाध्यक्ष पदाची पत्र जे आहे ते त्यांनी दिलेलं आहे आणि आज त्यांची निवड होणार आहे. एक मोठा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, ज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे सर्व आमदार, सर्व मंत्री आणि सोबतच मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे देखील उपस्थित असणार आहेत. अंकिता.
निश्चित, त्यामुळे या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद शुभम आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.